अनधिकृत शाळेवर कारवाई न करणाऱ्या गटशिक्षण अधिकाऱ्याच्या खुर्चीला पैशांचा हार चढवून आंदोलन. पैसे घेऊन अनधिकृत शाळांना संरक्षण देतात, देशमुख यांचा जतकरांवर आरोप. बदलापूर दिनांक अकरा. बदलापुरात विनयभंगाचा प्रकार ज्या शाळेत घडला ती शाळाच अनधिकृत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यावर शाळेवर अद्याप कारवाई न करणाऱ्या अंबरनाथ तालुक्यातील गटशिक्षण अधिकारी राजकुमार जतकर हे कार्यालयात उपस्थित नसताना त्यांच्या खुर्चीला नोटांचा हार घालण्यात आला. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी जतकर यांच्या विरोधात हे आंदोलन केलं आहे. बदलापुरातील एका खाजगी शाळेत सातवीच्या विद्यार्थिनीचा त्याच शाळेतील एक शिक्षक वारंवार विनयभंग करत असल्याची तक्रार झाल्यानंतर या शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान शाळेची चौकशी झाली असता या शाळेची शिक्षण विभागाची परवानगी नसताना अनधिकृतपणे शाळा सुरू असल्याचं समोर आलंय. त्यामुळे अनधिकृतपणे सुरू असलेल्या या शाळेकडे गटशिक्षण अधिकाऱ्यांचं गेल्या अनेक वर्षांपासून लक्ष का गेलं नाही किंवा त्यांनी इथे दुर्लक्ष का केलं असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला आहे. आणि एवढंच नव्हे तर गटशिक्षणाधिकारी राजकुमार जतकर यांचा भाऊ स्वतः विनयभंग घडलेल्या या शाळेच्या इमारतीत अधिकृतरित्या सुरू असणाऱ्या मराठी शाळेत सहशिक्षक म्हणून काम करत आहे. त्यामुळे एकाच इमारतीत चालणारी दुसरी शाळा बेकायदा आहे हे गटशिक्षणाधिकारी जतकर यांना कसं माहीत नाही असा आरोप अविनाश देशमुख यांनी केला आहे. गटशिक्षणाधिकारी राजकुमार जतकर हे पैसे घेऊन अशा बेकायदा शाळांना संरक्षण देतात असा आरोप देशमुख यांनी केला आहे. जतकर यांची चौकशी करून त्यांना बडतर्फ करावं अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
बघा, या अंबरनाथ तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी म्हणून जतकर जे आहेत यांच्या कृपेनं बदलापूर शहरामध्येच नव्हे तर बदलापूर या अंबरनाथ तालुक्यामध्ये मान्यता नसलेल्या शाळा चालू आहेत. म्हणजे बदलापूरमध्ये सध्या जो गैरप्रकार घडलेला त्या शाळेमध्ये त्या शाळेला फक्त पहिलीची मान्यता होती. पहिलीची मान्यता असून त्या ती शाळा दहाव्या वर्गापर्यंत चालू आहे. या माणसाच्या या गट शिक्षण अधिकाऱ्याच्या पैसे घेऊन आणि लाच घेऊन असे प्रकार या बदलापूर शहरामध्ये नव्हे तर अंबरनाथ तालुक्यामध्ये चालू आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जतकर जे आहेत गट शिक्षण अधिकारी यांचा सक्का भाऊ त्या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक आला यांनी यांच्या माध्यमातून लावलेला आहे. म्हणजे त्या शाळेमध्ये जो गैरप्रकार घडलेला आहे आणि गैरप्रकार जे घडत आहेत त्याला कुठेतरी अनागोंदी कारभाराला कुठेतरी डोळेझाक करायचे, पडद्यामागे टाकायचं असा कारभार या जतकर साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो की सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि माध्यमिक शिक्षण अधिकारी आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी या सगळ्यांना निवेदन देतो की अशा प्रकारचे भ्रष्ट अधिकारी, शिक्षण अधिकारी जर या शिक्षण सेवेमध्ये असते तर मुलांचं भवितव्य हे धोक्यात आहे आणि यांचं जे वर्ष आहेत शालेय शिक्षणाचे ते वाया जाण्यासाठी हे जतकर कारणीभूत आहेत. काय माहिती आहे का, ही जी व्यक्ती फक्त या शाळेपुरतीच नाही आहे, या या व्यक्तीच्या आशीर्वादानं अंबरनाथ तालुक्यामध्ये मान्यता नसलेल्या शाळा कित्येक चालू आहे. ही जी शाळा आहे ही शाळा आता कुठेतरी आपल्याला माहीत पडलेली आहे. जर असं प्रकरण घडलं नसतं तर ही शाळा सुद्धा बेकायदा आहे. आणि जतकर यांचे भाऊ जे शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आहेत, त्यांचा भाऊ त्या शाळेमध्ये जे गैरकृत्य घडलेलं आहे त्या शाळेमध्ये दहा वर्षापासून शिक्षक आहे, हे सुद्धा माहीत पडलं नसतं आपल्याला. म्हणजे जोपर्यंत एखाद्या शाळेमध्ये बलात्कार होत नाही, विनयभंग होत नाहीये, गैरप्रकार होत नाहीये, अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हाच कुठेतरी ह्या गोष्टी पूजेला देतात. म्हणजे गट शिक्षण अधिकारी काय अंडे घालतात काय, खुर्च्या गरम करतात काय, त्यांनी त्या शाळेची मान्यता तपासायला नाही पाहिजे काय? कारण त्यांचा भाऊ त्या शाळेमध्ये आहे, तर मान्यता त्या माणसाने तपासली नाहीये, तुम्हाला आम्हाला अंधारात ठेवलेलं आहे. आणि ते शाळेतले विद्यार्थी जे असतात ते दुसऱ्या शाळेमध्ये शालांत दहावीची परीक्षा द्यायला जातात. मी तुम्हाला नावासहित सांगतोय की खामकर जे कॉलेज आहे त्या शाळेमध्ये आणि या संबंधित जो प्रकार त्या शाळेमधून घडलेला आहे, नाव घेत नाही त्यामुळे ह्या विद्यार्थी जे आहेत पहिले जे दहावी ते दहावीचे विद्यार्थी हे खामकर विद्यालयामध्ये परीक्षा देतात. त्यांच्या उद्याच्या सर्टिफिकेटमध्ये पहिली पास येणार आहे, दहावी पास येणार नाही आहे. सगळ्या गोष्टी या जतकरला म्हणजे जंतकरला जर माहीत होत्या तरी त्या माणसाने या शाळेतला पडद्यामागे ठेवलेला अनागोंदी कारभार हे ठेवलेला आहे आणि तिथल्या संस्था चालकाला अभय देण्याचं काम या माणसाने केलेलं आहे. सगळ्या तुमच्या माध्यमातून या सरकारला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण अधिकारी सगळे असतील त्यांना विनंती करतो की या जतकरला लवकर सेवेतून बडतर्फ करण्यात यावं. संस्था चालकाचा तर प्रताप असं बाहेर पडणार आहे. मी तुमच्या माध्यमातून आज सांगतो की संस्था चालकांना पडती भोई होणार आहे. त्याचे एवढे प्रताप या दोन ते तीन दिवसात मी स्वतः बाहेर करणार आहे. फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्या माणसाने या संस्था चालकांनी कित्येक शब्द वापरत नाही आहे, परंतु भयान परिस्थिती आहे. आपल्या पायाखालची वाळू सरकेल अशा याच्या संस्था चालकाचे ठाकरेचे प्रताप आहेत. या दोन ते चार दिवसात मी सगळे प्रताप उघडीस आणणार आहे. धन्यवाद.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.